नमस्कार मंडळी, Rameshwari Yerme YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. येत्या 27 तारखेपर्यंत Sqaafची माहिती पूर्ण करा असं सांगण्यात आलेलं आहे आणि भरपूर लोकांना Sqaafची माहिती कशी भरायची हे कळत नाही आहे. तर हा व्हिडिओ त्याचसाठी आहे. Sqaafची माहिती, त्याची मानके कशाप्रकारे भरायची या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण माहिती बघणार आहोत. तर तत्पूर्वी आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करायला विसरू नका. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर बघा, मी 56व मानक माझं भरून झालेलं आहे. मी आज 57व मानक भरणार आहे. तर बघा, आधी या मानकाला मी ओपन करून घेते. बघा, इथे काय दिलेलं आहे, शाळेत अग्निसुरक्षा उपाययोजना केल्या आहेत. तर बघा, यामध्ये स्तर 1, 2, 3, 4, 4 स्तर आहेत. तर यामध्ये पहिलं काय आहे बघा, पहिलं स्तर यामध्ये दिलेलं आहे अग्निशामक यंत्र उपलब्ध आहे. निश्चितच आहे माझ्या शाळेमध्ये. दुसरं आहे अग्निशामक यंत्र वापरण्याचे निर्देश भिंतीवर लावलेले आहेत. तिसरं आहे शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी यांना अग्निशामक यंत्र वापरण्यासाठीचे प्रशिक्षण दिले आहे. त्यानंतर चौथं मानक बघा, चौथा स्तर आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण दिले आहे. अग्निजन्य पदार्थांची यादी शाळेत लावलेली आहे. अग्निशमन यंत्राची निगा राखली जाते. तर आणि सर्वात इथे खाली आपल्याला पुरावे सादर करायचे आहेत आणि इथे गुगल ड्राईव्हची वर अपलोड आपल्याला लिंक करायची आहे आणि या गुगल ड्राईव्हची लिंक या ठिकाणी आपल्याला खाली उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करा या ठिकाणी आपल्याला ती लिंक अपलोड करून घ्यायची आहे आणि शेवटी सबमिट करा या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. तर त्यासाठी बघा, मी आधी अग्निशामक यंत्र उपलब्ध आहे माझ्या शाळेमध्ये, त्यामुळे स्तर 1ला मी क्लिक करते. ह्यानंतर बॅक जाते बघा. यानंतर मी गुगल ड्राईव्हवर जात आहे, क्लिक करून घेते ड्राईव्हला. बघा, या ठिकाणी मी Sqaaf नावाचं फोल्डर तयार करून घेतलेलं आहे आधीच. आणि आता जे आपण मानक भरणार आहोत ते आहे 57 नंबरचं. आणि याकरिता मी आधी हा जो कॅमेराचा चिन्ह दिसतो या ठिकाणी मी क्लिक करणार आहे. ॲल्बमचं जे चिन्ह दिसते या ठिकाणी मी क्लिक करून घेणार आहे.
बघा, तर बघा, मी फोटोज आधीच काढून ठेवलेले आहेत. तर हे आहे अग्निशमन यंत्र. तर या ठिकाणी मी क्लिक करते. बघा, दोन ठिकाणी मी क्लिक करून घेते आणि ॲड टू दिलेलं आहे, या ठिकाणी मी क्लिक करते. बघा, या ठिकाणी अग्निशमन यंत्र दिसत आहे. ह्यानंतर डन या ठिकाणी क्लिक करते. बघा, आपल्याला या ठिकाणी अग्निशमन यंत्राचं चित्र दिसत आहे. आता बघा, या फाईलला मी नाव देते, PDF 57 असं मी याला नाव देऊन टाकते. ह्यानंतर सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. बघा, 57 नंबरचं सेव्ह झालेलं आहे PDF आपली. आता जे वर तीन चिन्ह, तीन टिंब दिसत आहेत, या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी बघा, मॅनेज ॲक्सेस असं लिहिलेलं आहे, त्या ठिकाणी मी क्लिक करून घेते आधी. हां, रेस्ट्रिक्टेड असं लिहिलेलं आहे बघा, only people added can open with the link. या ठिकाणी आपल्याला चेंज करून घ्यायचं आहे. Anyone with the link या ठिकाणी क्लिक करून घ्यायचं आहे. ह्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे आणि परत ते जे तीन टिंब दिसत आहेत त्या ठिकाणी क्लिक करायचं आहे आणि लिंक कॉपी करून घ्यायची आहे. कॉपी लिंक असं लिहिलेलं आहे, या ठिकाणी मी लिंक कॉपी झालेली आहे आपली. आता परत मी बॅक जाते आणि आपलं जे मानक आहे बघा, हे 57 नंबरचं मानक आहे, स्तर 1 निवडलेला आहे. सर्वात खाली यायचं आहे आणि उपरोक्त निवडलेल्या पर्यायाचे समर्थन करा असं लिहिलेलं आहे, या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला आपण लिंक कॉपी केलेली आहे ती आपल्याला या ठिकाणी पेस्ट करून घ्यायची आहे.
बघा, मी इथे पेस्ट करून घेतलेली आहे लिंक. बघा, आता खाली सबमिट करा असं लिहून आलेलं आहे. या ठिकाणी आता सबमिट करा या ठिकाणी आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. बघा, मानक क्रमांक 57 हे भरल्या गेलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक मानक हे भरून घ्यायचं आहे. तर कशी वाटली आपणाला ही माहिती? माहिती आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.